तिवारी चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचा माजी अध्यक्ष आहे. आम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी सर्व कमिशन ऑफिसला एक पत्र पाठविलं की जेव्हापर्यंत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी जवळून ठराव करून आम्ही गटनेता नाव पाठवत नाही तेव्हापर्यंत दोघं वडेट्टीवार गट आणि धानोरकर गट दोघांनी गटाची स्थापना करू नये. पण आज 6 वाजेनंतर एक खासदार मॅडमनी 13 लोकांना आणून जे अल्पमतात आहेत त्यांना आणून इथं गटाची स्थापना केली. म्हणून आम्ही जे बहुमतात आहेत 14 लोक त्यांनी इथं येऊन कमिशनर मॅडमला कंप्लेंट केली आहे की हे आम्ही बहुमतमध्ये आहो, आमचा गटनेता झाला पाहिजे आणि ते जे 13 लोकांचे गटनेता ते त्यांना कॅन्सल करावं पाहिजे, अवैध आहे ते त्यांना कॅन्सल करावं पाहिजे.
माईक खाली कर. तुम्ही अवैध कसं ठरू शकता? म्हणजे कसं काय तुम्ही अवैध म्हणता?
नाही
नेमका त्यांच्याकडे काय नाही आहे का ते अवैध ठरतं?
ते 13 लोकच आहेत, फक्त 13 लोक, बहुमत आमच्या जवळ आहे, 14 लोकांचं बहुमत 27 मधून 14 लोक आमच्या जवळ आहे. आणि जे लेटर दिलं आहे चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी ते प्रभारीच्या चार्जमध्ये आहे, त्यांना अधिकार नाही आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसनं प्रदेशला कमिशनर ऑफिसला सांगितलं आहे की त्यांच्याजवळ प्रभारीचं चार्ज आहे, त्यांचं एक ऐकू नका. पण काही असतील, काही प्रेशर असतील कमिशनर मॅडमवर म्हणून ते गटाची स्थापना करत आहे. आम्ही आता त्यांना निवेदन दिलं आहे की 14 लोकांची साईन करून आम्ही निवेदन दिलं की ते गटाला अवैध ठरावं.
तुम्ही काही वेगळा गट स्थापन करण्याची मागणी करणार आहे की काय करणार आहे मग नेमकं? खाली खाली.
आम्ही जेव्हापर्यंत प्रदेश काँग्रेस कमिटीजवळून आम्हाला येणार नाही, प्रदेश काँग्रेस कमिटीनं सांगितलं आहे की आम्ही गटनेता निवडू, आम्ही पाठवू, तर आम्ही त्यासाठी थांबून आहे. जेव्हापर्यंत प्रदेश काँग्रेस क्लिअर करणार नाही तेव्हापर्यंत आम्ही कोणताही गट स्थापन करणार नाही.
या सगळ्यामध्ये कुठंतरी काँग्रेसचं नुकसान होऊन दुसऱ्या पक्षाला फायदा होईल असं वाटत नाही का?
नाही, आता का करावं, आता काही लोक एकदम ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊन पक्षाचं नुकसान करायला चालू आहे, तर काय करावं, आम्ही पण काय करावं ना.
बरं, हे पत्र तुमच्या मोबाईलमध्ये काही कॉपी आहे का, दाखवू शकाल का?
नाही, आता माझ्याजवळ नाही आहे, पण पत्राची कॉपी मी देऊ शकतो तुम्हाला.
आहे गाडीत आहे.
आता नाही आहे माझ्याजवळ, मी लागेल तर तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो.
ठीक आहे, thank you.
नागपूर काँग्रेसचा. आणि आज जे घडत आहे हे पहिल्यांदाच अशा प्रकारे प्रकरण घडत आहे, कारण की प्रदेशचे अध्यक्ष काल येऊन गेले, त्यांच्या समोर ही घटना झाली की आपण सर्व मिळून करायचं आणि जोपर्यंत माझा आदेश येत नाही तोपर्यंत कोणताही गट निर्माण नाही करायचा. म्हणून काही लोक, आमचे 15 लोक आम्ही एका जागेवर होतो, पण जाणीवपूर्वक काही लोकांना मला वाटते यांचा कुठंतरी हात आहे, यांची कोणत्या तरी BJPशी साठगाठ झालेली आहे, म्हणून त्यांनी सर्वप्रथम गट निर्माण केला. अशा पद्धतीचं आम्ही हे जे पद्धत झाली त्वरित आम्ही दिल्लीला सुद्धा सांगितलं आहे, या प्रकारे जर काँग्रेसला खिडखिड करण्याचं काम जे काही लोक करत असेल तर आम्ही ते बराबर नाही.
दुसऱ्या गटाकडून दावा केलेला आहे की प्रदेशाध्यक्षाच्याच आदेशावरून आम्ही गट स्थापन करण्यासाठी आलो आणि दोन्ही गटांनी एकत्रित गट स्थापन करावा, फक्त गटनेता कोणाचा असावा, दोन गटापैकी कोणाचा असावा याचा वाद आहे.
बघा, गटनेता त्यांनी प्रदेशाध्यक्षांनी सरळ सांगितलं की तुम्ही दोघांनी बसून करा. दोन नाव दिले होते, त्या दोनपैकी काहीतरी करा, बसूनच करा.
कोणाचे नाव होते दोन?
मला वाटते एक राजेश अडूळचं होतं, दुसरे अजून ते एक आडवायले होते आणि एक वसंता देशमुख, जे 5दा निवडून आलेले आहे. त्या अशा लोकांचे नाव 3 मधून एक करा म्हणून सर्व विश्वासात त्यांनी सांगितलं. प्रदेशाध्यक्षांनी कालही सांगितलं, आजसुद्धा सांगितलं. पण त्यांचा प्रदेशाध्यक्षाचा धुतकाळून त्यांनी दिलेला जे आदेश आहे त्याला धुतकाळून जबरदस्तीने इथं येऊन ते गट स्थापना करत आहे.
म्हणजे काल जे समेट सांगण्यात येत होतं तसं समेटाचं चित्र नाही, आता दोन वेगवेगळे गट रजिस्टर होत आहे.
नाही, आमची इच्छा काय एकच झाली पाहिजे, पण जाणूनबुजून ते लोक पहिल्यांदा जे 10-12 लोक आहेत ते करत आहे, जे एकीकडे 15 लोक असून सुद्धा ते पक्षाचा एक आदेश म्हणून पाळण्याचे प्रयत्न करत होते, पण जाणूनबुजून त्यांनी येऊन इथं जे 6 टाईम झाला, 7 वाजतापासून इथं गट, कारण की 6 वाजेपर्यंतच टाईम असते, तरीसुद्धा कमिशनर इथे गट स्थापन करते, हे चुकीचं काम केलं.
बरं, तुमची आता नेमकी मागणी काय आहे? गटनेता तुमच्याकडे जास्त लोक असल्यामुळे तुमचा व्हावा की त्या गटाचा व्हावा, तुमची नेमकी मागणी काय?
नाही, आमची मागणी आहे की दोघांनी जो प्रदेश अध्यक्षाचे जे आदेश असते तेच लोक जर पाळत नशील तर येणाऱ्या काळामध्ये कोण कार्यकर्ता काँग्रेस पक्षाचा आदेश मानणार?
ठीक आहे, thank you.
आणि शेवट बोलतो की हे पहिल्यांदा अशी घटना आहे की जे काँग्रेसचे शहर अध्यक्ष येतात आणि MLA येतात, MP येतात इथे, आणि या पद्धतीचा गट निर्माण म्हणजे दुसरे आमचे लोक असूनसुद्धा जबरदस्तीने इथे गट प्रयत्न करतात, याचा हे काय बराबर नाही काँग्रेससाठी. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जनता, जे जनतेने माइंड दिलं 27 उमेदवारांना काँग्रेसला निवडून आणण्यासाठी ज्या जनतेने आम्हाला हे दिलं, माइंड दिलं, त्याचं मला वाटतं कुठेतरी त्या जनतेचं आम्ही कुठेतरी म्हणजे त्यांचा भंग करत आहोत की काय त्यांची इच्छा
आता तुमची भूमिका काय आहे? गट म्हणून एकत्र स्थापन होणार आहे की दोन वेगवेगळे गट स्थापन होणार आहे?
नाही. जे प्रदेश अध्यक्ष जे आम्हाला आदेश देतील, जे प्रदेश अध्यक्षांकडून येतील ते आम्ही मान्य करू.
काय?
आम्ही असा गट, आम्ही जे आता त्यांनी गट स्थापन केला तो मान्य करणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद.